श्रोते हो, श्राव्य कथा मराठी चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवर मी आपल्याला श्रीकांत सिनकर यांच्या पोलीस तपास कथा सादर करत आहे. श्रीकांत सिनकर यांच्या गुप्त पोलीस कथा कथा संग्रहातील कहाणी एका बहुरूपीची ही एक सी I D तपास कथा, भाग तिसरा. रात्री दहा वाजता विचारे पठाणकोट एक्सप्रेसमध्ये बसले होते खरे, परंतु ते सेकंड क्लासच्या डब्यात, अर्थात सेठीच्या हाताला बेड्या अडकवण्यात आल्या होत्या. व्हीटी स्टेशनातून आदल्या रात्री दहा वाजता सुटलेली एक्सप्रेस दुसऱ्या दिवशी सकाळी पावणेसात वाजता भुसावळ स्टेशनवर येऊन उभी राहिली. विचारे त्यावेळी नुकते झोपेतून जागे झाले होते आणि खाली उतरून चहा घेण्याचा विचार करत होते. इतक्यात त्यांचा एक शिपाई घाईघाईने त्यांच्या डब्यात शिरला आणि घाबऱ्या घुबरा आवाजात विचारेंना म्हणाला, साहेब गोंधळ झालाय. काय झालं? साहेब, आरोपी पळाला. आरोपी पळाला? विचारे चकित होऊन ओरडले. सेठीच्या हाताला बेड्या घातल्या असूनही तो कसा पळाला याचं त्यांना आश्चर्य वाटत होतं, परंतु ती आश्चर्य व्यक्त करण्याची वेळ नव्हती. विचारे ताबडतोब आपल्या डब्यातून खाली उतरले आणि त्यांनी लगेच भुसावळ रेल्वे पोलीस स्टेशन गाठून आरोपी पळाल्याची तक्रार तिथे नोंदवली. यानंतर त्यांनी भुसावळ रेल्वे स्टेशन मास्तरांची भेट घेऊन पठाणकोट एक्सप्रेस दहा पंधरा मिनिटं अधिक वेळ प्लॅटफॉर्मवर थांबून ठेवण्याची त्यांनी विनंती केली. रेल्वे पोलिसांच्या मदतीने त्यांनी सबंध गाडी तपासून बघितली. गाडीच्या डब्यातील संडासात किंवा कुठे बाकाखाली सेठी लपून राहिला आहे का ते त्यांना बघायचे होते, परंतु हे त्यांचे श्रम फुकट गेले. सेठी सापडला नाही तेव्हा विचाऱ्यांनी विचार केला, आता गाडी अधिक वेळ थांबवून ठेवण्यात अर्थ नाही. त्यांनी गाडी पुढे जाऊ दिली आणि पुन्हा रेल्वे पोलीस स्टेशनमध्ये आले. भुसावळ रेल्वे पोलिसांजवळ विचाऱ्यांनी आपला आरोपी पळाल्याची तक्रार अगोदरच नोंदवली होती. या तक्रारीनुसार रेल्वे पोलिसांनी सर्व रेल्वे पोलीस स्टेशनना बिनतरी संदेश पाठवून सेठी नावाचा एक आरोपी पळाल्याची बातमी कळवली होती. विचारे यानंतर भुसावळ गावात शिरले आणि भुसावळ शहर पोलिसांच्या मदतीनं त्यांनी भुसावळमधील अनेक हॉटेल्स आणि धर्मशाळा तपासण्याचा सपाटा सुरू केला. सेठी कदाचित भुसावळमधील एखाद्या हॉटेलात लपला असेल या समजुतीनं विचारेंनी हा उद्योग आरंभला होता. परंतु सकाळपासून थेट रात्रीपर्यंत बराच शोध घेऊनही सेठी त्यांना सापडला नाही. तेव्हा त्यांची खात्री झाली की आरोपी आता काही सापडत नाही. विचारे त्या रात्री भुसावळ रेल्वे पोलीस स्टेशनमध्ये आले आणि तिथून त्यांनी मुंबईला बलसारांसाठी अर्जंट ट्रंक कॉल लावला आणि आपल्या ऑफिसबरोबर संपर्क साधला. परंतु त्यावेळी बलसारा ऑफिसमध्ये नव्हते. इन्स्पेक्टर आर ए कुलकर्णी हे होते. फोनवरच विचारेंनी त्यांना काय झालं ते सांगताच कुलकर्णींनाही मोठं आश्चर्य वाटलं. ते विचारेंना म्हणाले, तुम्ही आता शिपायांना मागे पाठवा आणि तुम्ही एकटेच पुढे जालंधरला जा.
इन्स्पेक्टर कुलकर्णीच्या आदेशानुसार विचारेंनी त्याच रात्री आपल्या शिपायांना मुंबईला पाठवले आणि ते स्वतःही त्याच रात्री सव्वा अकरा वाजता पंजाब मेलने पुढे निघाले. वेळ रात्रीची होती. शिवाय गाडीला इतकी तुफान गर्दी होती की विचारेंनी जेमतेम एका थर्ड क्लासच्या डब्यात कसाबसा प्रवेश मिळवला आणि डब्याच्या दरवाजापाशीच ते इतर मंडळीबरोबर खालीच चेंगराचेंगरीत बसले. एक तर झाल्या प्रकारानं ते बरेच अस्वस्थ झाले होते. तशात तो सबंध दिवस त्यांनी भुसावळमध्ये बरीच पायपीट केली होती, त्यामुळे साहजिकच ते दमले होते. परंतु गाडीतील गर्दीमुळे स्वस्थपणे ते झोपू शकत नव्हते. याच अवस्थेत त्यांनी ती रात्र कशीबशी पार पाडली आणि सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी ते भोपाळ स्टेशनवर उतरले. विचारे भोपाळ स्टेशनला उतरले ते फर्स्ट क्लास किंवा सेकंड क्लासच्या डब्यात काही जागा मिळते का ते पाहण्यासाठी. थर्ड क्लासच्या डब्यातून उतरून इंजिनच्या रोखाने ते सरळ पुढे जात होते. इतक्यात सहज म्हणून त्यांचं लक्ष इंजिनच्या रोखानं गेलं. तसे विचारे क्षणभर हादरले. त्यांचा डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. विचारे इंजिनच्या रोखाने जात होते तर इंजिनकडून विचारेंच्या रोखानं खुद्द सेठीच येत होता. ध्यानीमनी नसताना भोपाळ स्टेशनात अचानक सेठी दिसताच विचारे चकित झाले. त्यांच्या सुदैवानं सेठीचं लक्ष त्यावेळी त्यांच्याकडे नव्हतं. तो आपल्या नादात पुढे जात होता. सेठी आपल्या जवळच येतो आहे हे पाहून विचारे मुद्दामून त्याला पाठमोरे उभे राहिले आणि सेठी आपल्या समोरून कधी जातो हे पाहू लागले. परंतु काही क्षणातच सेठी त्या विचारेंच्या समोरून गेला. त्याबरोबर विचारेंना अत्यंत आवेशाने पाठी बघूनच सेठीला दोन्ही हातांनी मिठी मारली आणि ते म्हणाले, पकडो पकडो म्हणून जोराने ओरडू लागले. आपल्याला विचारेंनी धरलेलं पाहताच सेठी क्षणार्धात घाबरला, परंतु याही अवस्थेत तो विचारांबरोबर सामना देऊ लागला. त्याबरोबर साहजिकच या दोघांभोवती प्लॅटफॉर्मवरील प्रवाशांची गर्दी जमली. विचारे आपण पोलीस ऑफिसर आहोत हे सांगून हा पळून गेलेला आरोपी आहे, आपल्याला मदत करा असं ओरडून प्रवाशांना सांगत होते. परंतु त्यांच्या मदतीला एकही प्रवासी आला नाही. सेठी तर ये पिक पॉकेटर आहे असं उलटच बघांना भासवत होता, पण विचारेंनी पकड सोडली नाही. इतकेच नव्हे तर विचारेंच्या हातावर त्याने गुद्दे मारेपर्यंत आणि हाताला चावेपर्यंत त्याची मजल गेली. भोपाळ रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर बऱ्याच भल्या सकाळी ही झुंज सात आठ मिनिटं चालू होती आणि इतर प्रवासी केवळ गंमत बघत उभे होते. पुढे तर अशी परिस्थिती निर्माण झाली की सेठी हातचा निघून जातो की काय असं विचारेंना वाटू लागलं. इतका विचारेंच्या सुदैवानं तिथं प्लॅटफॉर्मवरून चकरा मारणारा एक पोलीस तिथे येऊन धडकला, पण हा हवालदार भलताच विद्वान निघाला. या गर्दीत शिरताच त्याने प्रथम बघ्याचीच भूमिका स्वीकारली आणि नेमकं काय झालंय किंवा काय घडत आहे याचा कानोसा घेण्याचा प्रयत्न केला. हा शिपाई नजरेस पडताच विचारेंनी त्यालाही आपण पोलीस असल्याचे सांगितले आणि हा आरोपी भुसावळ स्टेशनमधून पळाला आहे असं त्याला ओरडून सांगितलं. भुसावळ स्टेशनमधून पळालेला हा आरोपी आहे विचारांकडून समजताच हवालदार महाशय आपल्या हातातील दंडुका परजावीत सेठीच्या अंगावर धावले आणि त्याने सेठीला चार पाच रट्टे लगावले.
भुसावळ स्टेशनमधून सेठी पळाल्याची बातमी विचाऱ्यांकडून भुसावळ रेल्वे पोलिसांना समजल्यानंतर रेल्वे पोलिसांनी बिनतारी संदेश सर्व पोलीस स्टेशनला पाठवले होते. हा संदेश भोपाळ रेल्वे स्टेशनवर पोचला होता आणि रोजच्या परेडवेळी रेल्वे पोलिसांना हा संदेश ऐकवण्यात आला होता. नेमका हाच संदेश याही हवालदाराने ऐकला होता आणि भुसावळहून पळून गेलेला आरोपी हाच आहे समजताच वाघासारखा तो सेठीवर तुटून पडला. विचारेंनी याच हवालदाराच्या मदतीनं जेव्हा सेठीला भोपाळ रेल्वे स्टेशनमध्ये आणले तेव्हा कुठे त्यांनी सुटकेचा निश्वास टाकला. आता प्रश्न असा होता की हाताला बेड्या असतानाही सेठी पळाला कसा? विचाऱ्यांचे जे तीन सहाय्यक शिपाई थर्ड क्लासच्या डब्यात बसले होते त्यापैकी एका शिपायानं सेठीच्या हाताला बेड्या अडकवल्या होत्या. मात्र या बेडीचा दुसरा भाग त्यांना स्वतःच्या हाताला अडकवून ठेवणं आवश्यक होतं, तो तसा त्यांनी अडकवून ठेवला नव्हता. हे तिन्ही शिपाई आपापसात गप्पा मारत बसले होते. सेठी दोन शिपायांच्या मध्येच बसलेला होता. गप्पा मारता मारता हळूहळू एक एक शिपाई पेंगू लागला आणि आणखी थोड्या वेळानं तिन्ही शिपाई झोपी गेले. खुद्द सेठी देखील झोपी गेलेलाच होता, परंतु त्याला जाग आली आणि ती नेमकी भुसावळ स्टेशनच्या जरा अलीकडे, तेव्हा गाडीला आउटर सिग्नल मिळाला नव्हता. सेठीला जेव्हा जाग आली तेव्हा त्यानं बघितलं की गाडी स्टेशनच्या बाहेर कुठेतरी उभी आहे. त्यानं हळूच त्याच्या शेजारच्या शिपायांकडे बघितलं. तिन्ही शिपाई त्यावेळी शांतपणे झोपले होते. इतकंच नव्हे तर सेठीच्या बेडीचा दुसरा मोकळा भाग ज्या शिपायानं त्या धरला होता त्या शिपायाचा हातही बेडीवर नव्हता. सेठी पुढे ही एक विलक्षण संधी होती. या संधीचा फायदा सेठी न घेईल तर तो सेठी कसला? सेठी हळूहळू आपल्या जागेवरून उठला आणि डब्याच्या दरवाजापाशी आला. या दरवाजापाशी एक इसम पेंगत होता. त्याच्या बाजूला त्याच्या सामानाची पिशवी होती. या पिशवीच्या वरतीच त्या इसमाचा टॉवेल होता. सेठीनं हा टॉवेल गुपचूप उचलला आणि तो दरवाजापाशी आला. सेठीनं या दरवाजातून वाकून बाहेर बघितले आणि गाडी भुसावळ स्टेशनच्या अलीकडे बऱ्याच अंतरावर उभी होती. मग सेठीनं क्षणार्धाचाही विलंब न लावता गाडीतून उडी मारली आणि भुसावळच्या विरुद्ध दिशेनं जळगावच्या रोखीनं तो धावत सुटला. भुसावळ ते जळगाव हे चौदा मैलाचं अंतर कधी धावत तर कधी चालत अशा प्रकारे सेठीनं कापलंय आणि तो दुपारी जळगावात आला. पठाणकोट एक्सप्रेसमध्ये ज्या प्रवाशाचा टॉवेल सेठीनं पळवला होता तोच टॉवेल आपल्या बेडीवर टाकून सेठी चालत होता. त्याच्यापुढे एक मोठाच प्रश्न होता की आपल्या हाताला लागलेली बेडी काढायची कशी? सेठीनं स्वतःच ती बेडी तोडण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला या प्रयत्नात यश आले नव्हते. अखेर जळगावच्या एका आडरस्त्यावर सेठीला एका लोहाराचे दुकान लागले. हे दुकान नजरेस पडताच सेठीचं डोकं काम करू लागलं. सेठी क्षणार्धात या दुकानात घुसला आणि मी पोलीस ऑफिसर आहे आणि एका आरोपीला मी बेडी घालून चौकशीसाठी नेत असताना तो पळून गेला असं सांगून सेठीनं त्या लोहाराकडून बेडी कापून घेतली आणि लोहाराला पाच रुपये देऊन तो तिथून सटकला.
हातातील बेडी निघाल्यामुळे सेठीला बरंच समाधान वाटलं. त्याने कापलेली बेडी आपल्या पॅन्टच्या खिशात ठेवली आणि नंतर तो दिवसभर जळगावमध्ये भटकून सेठी रात्री जळगाव स्टेशनवर आला. त्या स्टेशनातील फर्स्ट क्लास वेटिंग रूममध्ये संडासात सेठीनं बेडी लपवली आणि तो रात्री साडेदहा वाजता जळगाव स्टेशनमध्ये उभ्या असलेल्या पंजाब मेलमध्ये घुसला. सेठीनं ही पंजाब मेल जळगावला रात्री साडेदहा वाजता पकडली होती, तर विचारेने हीच पंजाब मेल भुसावळला रात्री सव्वा अकरा वाजता पकडली होती. आणि हीच पंजाब मेल दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी भोपाळ स्टेशनमध्ये थांबली आणि इथेच केवळ योगायोगानं सेठी विचारेंच्या हाती सापडला होता. पुढच्या साऱ्याच गोष्टी सोप्या होत्या. विचारेंनी भोपाळ पोलिसांच्या मदतीनं मोठ्या बंदोबस्तात सेठीला जळगावला आणलं आणि फर्स्ट क्लास वेटिंग रूमच्या संडासात सेठीनं लपवून ठेवलेली बेडी आपल्या ताब्यात घेतली. त्याचप्रमाणे ज्यानं सेठीची बेडी कापली होती त्या लोहाराचा त्यांनी रीतसर जबाबही घेतला होता. पुढे त्यांनी अत्यंत दक्षता घेऊन सेठीला परत मुंबईस आणले. विचारेंनी सेठीला मुंबईत आणले खरे, परंतु त्यांची कामे काही संपली नव्हती. सेठीनं जालंधरला ज्यांना टायर्स विकले होते त्यांच्याकडून ते टायर्स विचारेंना परत मिळवायचे होते. शिवाय अमृतसरच्या पोस्टात सेठीनं ठेवलेले दोन हजार रुपये त्यांना ताब्यात घ्यायचे होते. यानंतर मात्र विचारेंनी पुन्हा सेठीला बरोबर नेण्याचा धोका स्वीकारला नाही. जालंधर, अमृतसर, पहलगाम वगैरे ठिकाणी ते एकटेच गेले आणि आवश्यक ते कामकाज आटपून ते मुंबईला परत आले. विचारे जेव्हा जालंधरला गेले तेव्हा या अफलातून बहुरूपीची आणखी एक नाजूक भानगड उजेडात आली. जालंधरमध्ये देवेंद्र सिंग या नावाचे एक डॉक्टर राहत होते. या डॉक्टरांच्या मुलीबरोबर सेठीचे प्रेमसंबंध होते. या दोघांची भेट काश्मीरमध्ये झाली होती. या डॉक्टर कन्येवर आपण रेल्वेचे चीफ ऑफिसर आहोत असे भासवून सेठीनं चांगलंच वजन मारलं होतं. इतकंच नव्हे तर खुद्द डॉक्टर महाशयी सेठीला खरोखरच व्हिजिलन्स ऑफिसर समजत होते आणि आपल्याला रेल्वेचा एक फार मोठा अधिकारी जावई म्हणून लाभणार याचा त्यांना आनंद झाला होता. परंतु आपल्या भावी जावयांचे एक एक पराक्रम डॉक्टरांना विचारेंकडून समजताच डॉक्टरांना मोठा धक्का बसला आणि ते आ बसून विचारांकडे बघत बसले. आपल्या मुलीच्या आयुष्याचं होणारं वाटोळं विचारांमुळे वाचलं याची जाणीव होताच डॉक्टर विचारेंना धन्यवाद देण्यास विसरले नाहीत. पुढे विचारेंनी सेठीच्या विरुद्ध आवश्यक तो पुरावा जमा केला आणि साक्षी पुरावा उभा करून त्यांनी सेठीविरुद्ध चीफ प्रेसिडेन्सी मॅजिस्ट्रेट कोर्टात आरोपपत्र सादर केले. पुढे यथावकाश या खटल्याची सुनावणी सुरू झाली आणि सरकार पक्षातर्फे पुढे आलेला पुरावा ग्राह्य मानून सन्माननीय न्यायमूर्तींनी सेठीला दोषी ठरवले आणि त्याला निरनिराळ्या गुन्ह्याबद्दल त्याला एकूण साडेचार वर्षाची सक्त मजुरी आणि चार हजार रुपये दंड अशी शिक्षा सुनावली. दरम्यान पोलिसांना झुकांडी देण्याचा, अनेक पळवाटा काढण्याचा प्रयत्न सेठीने केलाच होता, परंतु हा प्रयत्न काहीच उपयोग न होता रणजित सिंग करम सिंग हे त्याचे मूळ नाव, उर्फ मोहन सेठी, उर्फ डायरेक्टर अँटी करप्शन ब्युरो, उर्फ सुपरिटेंडंट क्राईम ब्रांच, उर्फ सीआयडी इन्स्पेक्टर पुणे, उर्फ व्हिजिलन्स ऑफिसर वेस्टर्न रेल्वे अशी अनेक रूपे धारण करणारा हा बहुरूपी अखेर जेलमध्ये गेलाच. एक अट्टल गुन्हेगार हे एक नवं रूप धारण करून.